राज्यातील ओबीसी विद्यार्थ्यांसाठी राज्य सरकारनं एक मोठा निर्णय जाहीर केला. 12वीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि हॉस्टेलमध्ये न राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जवळपास 38,000पासून तर 60,000पर्यंत शिष्यवृत्ती आता मिळणार आहे. नेमकी काय आहे ही योजना, याबाबतची माहिती आपण यामधून जाणून घेऊ, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. राज्य सरकारनं इतर मागासवर्ग, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजना लागू केली. यातच वसतिगृहात प्रवेश न मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना सरकारकडून रक्कम दिली जाणार आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सरकारच्या वतीनं 60,000 अनुदान दिलं जाणार आहे. तसेच क वर्ग महापालिका क्षेत्रात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 51,000 दिले जाणार आहेत. जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 43,000 दिले जाणार आहेत. यासोबतच तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 38,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. याबाबत शासन निर्णय देखील जाहीर करण्यात आला आहे. शासन निर्णयात काही लिहिलं? याबाबत शासन निर्णयात सांगण्यात आलं की वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना वार्षिक खर्चासाठी अनुदान देण्याबाबत राबविण्यात येणाऱ्या आदिवासी विकास विभागाच्या पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं आणि सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वधार योजनेच्या धर्तीवर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता योजना सुरू करण्यास माननीय मंत्रिमंडळानं 19/10/2023 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिली. त्यानुसार सदर बैठकीमध्ये विविध विभागांमार्फत देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती, अधिछात्रवृत्ती, वसतिगृह, वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना देण्यात येणारा निर्वाह भत्ता, स्वधार स्वयं अशा विविध प्रकारच्या योजनांमध्ये तसेच यापुढं प्रस्तावित करण्यात येणाऱ्या योजनांमध्ये एक समानता राहावी यासाठी सर्वंकष धोरण निश्चित नियम क्रमांक 6 अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. या योजनेच्या लाभासाठी संबंधित विद्यार्थी हे संबंधित प्रशासन किंवा शासनाच्या संकेतस्थळावर याबाबतची अधिक माहिती उपलब्ध करू.